अरे निघाची वेळ झाली रे, चला बुड्ड्या. तुला पैसे देणार नाही मी, मी मामा हो, मामा पैसे दे नाही, जा लवकर घेऊन ये. कुठले तुम्ही? पाचापूरच्या.
प्रियांश मंगेश म्हात्रे.
खरे नाव सांगतो का घाबरवतो? फ्रेश मंगेश म्हात्रे. जेवायला बसली पण असं युट्यूबवर खोटं असतात. तर हाय नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा भेटलोय नवीन ब्लॉग मध्ये आणि ब्लॉगची सुरुवात करतो बाबापासून, कारण तर बाबांनी एवढा भारी गौरीना डान्स केलाय ना, त्याचाच ब्लॉग इकडे लावलाय. एक नंबर डान्स केलेले. आणि आपण हा ब्लॉग करतोय, आपण चाललोय आगासन गावात गणपतीला दर्शनाला ताईकडं. तर तिथं पण आता जाऊन आपण दर्शन घेऊ आणि तिकडून येऊ बघू. मागचा ब्लॉग चालू आहे तसं तुम्ही पण माझा ब्लॉग बघत राहा. आता मी सध्या फॅमिली घेऊन निघतो आगासनला. सो भेटू आगासनला. पहिल्यांदा फॅमिलीची सगळ्यांची तोंडा दाखवतो तुम्हाला. हाव हो, फॅमिलीचा तोंड दाखवायचा होता मला ना, तोंडा दाखवायचा. फॅमिली केली पलाली तिकडे पुरं. कोण आलं? अरे फॅन्स, अरे या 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 या, नशीब आहे तुमच्या बा ब्लॉग मध्ये. कुठले तुम्ही? पाचापूरच्या. या दोन पोरी आपल्या फॅन्स आहेत पाचापूरच्या. आम्ही कामावर जायच्या आधी झाल्या, दिदू पण आले. सो बाय बाय करा, बाय बाय. फॅमिलीचे तोंडा दाखवायला ही तशू, ती आमची तिकडं आई, ही झाली चुटकी. सगळी बाहेर निघून राहिले ना काय, पनू बायको आणि काकी.
प्रत्येकाला फक्त पाच व्यवस्थित लाव.
आता बोललं तर भांडण होईल. सो चला आता निघू आपण आगासन गावाला. कुठे चालली आता पनू? अरे तुझा 12 महिन्याचा पेर असतो सांबा गोल. आता फोटोशूट करू आपण, एक एक तुमचा फोटो काढतो मी, एकदम भारी फोटो काढतो. हिचा काढू दे पहिल्यांदा, तीच साडी घातली.
असू दे.
डायमंड बोलते खराच्या आधी बोलते घालून घेऊ दे, डायमंड केलं तिचं.
परतात जाम त्याचं डायमंड.
<laughs> बायडो बसली पण. चला बसा. फोटोशूट साठी अर्धा तास लावला. हे करीना बॉम्बाल तेव्हा तिकडं. हे चावी कुठे टाकली मी? हे गाडीची चावी, हे चावी कोणच्याकडे दिली? देवा देवा, अच्छा गाडी चावी कुठे टाकली? हे कर मागच्या खिशान, मागच्या खिशान चावी ना नुसता बोंबाल टाक. चला तर सगळी आता गँग आमची बसणार आहे गाडीमध्ये. आम्ही निघून जाऊ सरळ आगासनला. आता नाही तुम्हाला जास्त मी गाडी चालवताना दाखवेल, कारण सगळी फॅमिली आहे. एकटा असल्यावर मला काही नाही फरक पडत, कारण इन्शुरन्स करोड.
पण मासे आले. काय बोलतात त्या
हा जा टाटा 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 बाटा.
कशा बसल्यान सीएनजी पंपावर बसायला जागा भारी केले पण नाही. चला पटापट बसा लवकर, टाइमपास करू नका. सीएनजी टाकून घेतली म्हणजे कसा मोकाट. आपली व्हिडिओ बनवायला पाहिजे होती बायको एक. शिट यार, बनवते आपण हा. तिकडे गेला आपण भारी होईल मस्त एकदम. चला बरोबर बसा रे, टाटा. चला सो आता भेटू आपण डायरेक्ट आगासनला, कारण तर आता जास्त रिस्क घ्यावा नाही. Oh my god, oh my god. कोण आहे? बाटली लवर, बाटली लवर होता तो. बाटलीच आहे ना, बाटल्यांची गाडी बनवली डायरेक्ट त्यांनी भाऊनी. तर मित्रांनो नेहमीसारखा फायनली आपण पोहोचलो आगासन गावात. लावली गाडी, उतरा रे सगळी. आणि काय आहे माहिती आहे का, फक्त आगासनमध्ये नॉर्मल प्रॉब्लेम एकच आहे रस्त्याचा, खतरनाक प्रॉब्लेम आहे. एकदा गाडी जर गावातल्या घुसली, समोरच्या गाडी आली, विषय संपला. रिटर्न जाणार आहे कोणाला तरी एकाला माघार, तेवढा करायला पाहिजे होता. चल पण मस्त आहे. नाही परत चल ये लवकर. होय बघलं आपलं भाच, मामा आलाय, मामा आलाय बोलते. बरं आहे चल. कोणतरी वाट बघत होता आपली. वाट बघत होता का रे? वाट बघत होता माझी? नक्की खोट? टिंग्या टिंग्या आपली विहिरीने चालली रे. काय करायचा?
काय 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 काय
खुशीनी पक्का पुडकं बंदच वाटतं आतमध्ये.
पत्ती गेलता.
कोण कोण गेले त्यात? सुजल तू जिंकला का रे? मग तू बघायला बसला काय? खुशी पक्की जिंकलेली दिसते. चला पहिल्यांदा दर्शन घेतो, नंतर येतो खेळायला तुमच्या का? मी पण येतो खेळायला, जागा ठेवा मला. तुझी पण काढू? चल चालू. हो घरात घुसू का नको? दादू इकडे यावं जरा समोर. सुट्टी आहे काय? झोपतल्या उठल्या काय येतो तुम्हाला? बिल येतो? लाईट लावा आता. टोरंट नव्हती तर लय मजा मारली. टोरंटवाले आता फिट बिल देत असतील. स्क्रीनशॉट येतो तो, काय होतं काय माहित. चला आता थोडासा नॉर्मल. बाबा मस्त बनवलाय. आता ब्लॉगिंग करतो म्हणून इकडे येऊन अड्डा नाही तर पहिले याचं ना मी असा गरीब गाईसारखा इथे येऊन बसायचो, जेवाचो ना कल्टी मारायचो गपचूप. का हो दादूस, बरोबर ना? काही बोलायचो का मी? म्हणून आता काहीतरी कधीतरी बदल होईल, काहीतरी होईल नाही रे. या ना यांची पब्लिक बघ किती आहे. ही म्हणजे ब्लॉगिंग साठी नाही आली, ती जेवायला वारा आलाय आम्हाला. झालं का माझा हात आहे बाबा?
तुम्ही पाणीपुरी मस्त करते.
थोडीशी काका जास्त महत्वाचं आहे. त्याला का लाज वाटायचे. टिंगूनी बघली कशी ऍक्टिंग करतो. टिंगू भारी ऍक्टिंग करतो हा बाकी. एक नंबर टिंगू, एक नंबर ऍक्टिंग करतो. व्हिडिओ चालली नाही तो विषय वेगळा आहे, पण ऍक्टिंग भारी आहे. नाश्ता, माझा नाश्ता खात्यात झालं. उठा उठा. झेंड्यार का फुगले तरी जवळ येऊन जरा. मला दक्षू आवडतो, मांस भरून आहे त्याला, खातो पण तेवढाच.
मला पण जवळ.
चला दुपारचा 4चा जेवण करी घेतले आपण. दुपारचा जेवण 4 वाजता. त्यांचा आला एवढा लेट करे जेवायला बसली पण असं युट्यूबवर खोटं असतात. इथल्या गेलो बाहेर ना दाखवला, एवढं युट्यूबवर खोटं असतात. ज्यात का रे हिला जास्त लागले काय, हिचा हिने वारी घेतले, जास्त भूक लागले का ग? आता मस्तपैकी भरपेट जेवू आणि भुर्रकन जाऊ घरी.
आता परत लागणारच नाही एवढंच बसल.
ए तू बाजूला होय इकडं, मला दे जागा.
ठीक आहे.
हे घे रे
आयातच लगेच नाव लोटायचं काम केल्यावर.
मंगेशचा पिल्लू, छोटा पिल्लू, ये इकडं. वाव मस्त बनवला, एकदम भारी.
केल्यांची डस्टबिन मध्ये टाका.
घरी पण जेवायचे आहे का संध्याकाळची? आता थोडासा जेवून घेतो, थोड्याच वेळात भेटू आपण गाडीमध्ये, नाही तर अजून कुठेतरी.
बाबू खा खा. तुम्ही जेवले का?
बरं पाहुणे यायच्या आधीच घरची जेवल्या असू दे.
नाही काही झाला.
आपणच चांगलं ना.
अप्पा
पाहुणी गेल्या बरोडीची ना, मग आम्ही जेवायला बसलो.
अरे पण पाहुणे पण 4 वाजता येतील तर घर मालक तरी काय करील?
जेवायला बसल्या दुसरी पाहुणी आली, पटपट पटपट जेवलो मग.
पाहुणे सांग ना, पाहुणे 4 वाजता येतील तर घर मालक तरी काय करील?
बघ ना.
बाबू घे.
जे पटापट जेव ग यार तुमच्या वाला.
पोरी तिखट बनवली होती त्या.
पण जेवते बघ कशी आता घास बघ उरसा मारते ना पाणीपुरी कॉम्पिटिशनला. बाबो बक्काच पाणीपुरी एकदम तुफान, एक नंबर खाल्लेलं पाणीपुरी तिने. मग माझ्या लग्नाला किती वर्ष झालं तुम्हाला माहित नसेल तर मी सांगता हो, 5 वर्ष झालं तर 6वा वर्ष लागलाय माझ्या लग्नाला. आता बुटा लपवल्या नाही. बुटा कुठे आहेत रे?
नाही का पवली?
कुठे आहे माझी बुटा? <laughs> ए मंगेश कुठे आहेत बुटा? कुठे आहेत नाराज? मामाची बुटा लपवाचा संबंध काय?
हा आणून ठेव. तुला वाटलं मामाच के देणार आहे, मामाच देईल का पैसे? अरे देवा देवा, तू डेंजर आहेस. <laughs> 6 वर्षातल्या बुटाला बोलत. चला या आतमध्ये.
चलो.
काय करतो आपण तुझ्या जोडीला काय व्हिडिओ बनवू बोल, काय बोलू? ये इकडं, इथे इथे तुझ्या जोडीला व्हिडिओ बनवतो.
पण बनव.
तू नाव सांग पुरा.
प्रियांश मंगेश म्हात्रे.
खरे नाव सांगतो का घाबरवतो?
काय
फ्रेश मंगल भाकरे, फ्रेश मंगल भाकरे.
सारखं बोल, सारखं बोल.
प्रियांश मंगेश म्हात्रे.
तोंड पुसून घेऊ दे पहिल्यांदा, रुमाल काढायला वायता गेलाय बघ.
प्रियांश मंगेश म्हात्रे.
3 वेळा सांगणार आता त्यांच्या पाठवा आता.
मग आता झाला एवढं.
हा त्यांच्या राशन कार्डवर तुझं नाव जाता फ्रेश मंगेश म्हात्रे. असू दे. त्याच्या जोडीला आपल्याला एक व्हिडिओ बनवायचे शॉर्ट, आता तो बोलतो तिथपर्यंत मी पळून जाईल. ओके चालेल, झाली व्हिडिओ. चला कोणाला डाव येता बघा. 1 2 3 4. ठीक आहे, तिकडे लक्ष देणार रे, तिकडे लक्ष द्या, आता तिकडे नाही लक्ष दे.
युवा.
काय रे यो बघ परत कसा काम आहे.
अरे बाबा
3 वेळा डाव काढला तो, परत एकदा काढतो समजा. परत एकदा, परत एकदा, परत एकदा.
आता पिसतच नाही मग ते तुम्ही.
आता काय रे झाली दुसरी, तुम्ही घ्या.
मला येऊन देते.
1 2, तुझा पण दाखव का रे? त्याला नाही गेला वाटतंय.
अरे कसा
हे बघ,
बाबा.
हे बघ परत डाव काढला होतो. काढा पैसे सगळं, काढा, काहीच नका ठेवू. परत एकदा, परत एकदा केला आता. देव बाप्पा जिंकू दे ना मला. परत एकदा जिंकू वाढू. 1 2 3 4च करू, 4च जण. आता जरा जरा रिस्की टाईप आहे ना त्याच्यामुळे. घ्या. यो बघ
ये दोन दस्ते गुरी.
किती वेळा काढला? 4 वेळा.
दोन दस्ते.
त्याला किती? 4 वेळा डाव तोच काढलाय, बरोबर आहे का नाही?
दोन दस्ते गुरी.
अरे याला डब्बलची राऊंड काढली नाही का? चला आता तुम्ही पिसा बघू, तुम्ही पिसा. तुम्ही करता का तुम्ही मला डाव नाही देणार आता, माझा मीच बरोबर फोडता. टिंग्या काय करतो? चाप्टरगिरी नको करू. घे दाखव. चला टिंग्या वाटेला का? चला आता यो बघू खऱ्याचा डाव येतो का.
हे बघ कसा डाव आहे, डाव कोणता डाव आहे? हाय शपथ, त्याने बोला गणपती बाप्पा मला जिंकू दे बोलतो, डाव येतोय म्हणून आले वाटतंय डाव त्याला.
हे बघ. 2 70, 90, 70.
CID meeting आटपा आता, CID meeting ना चला.
थांब ना, चाय ठेवले ना.
अरे हो, अद्रक वाली चाय, रेड लेबल. गपचू गप. नाही नाही, तुम्हाला हरवलं तरी 4 डावांचे पैसे द्या पहिल्यांदा. प्रसाद मामा खेळतो का नाही? 4 डावांचे पैसे दिले का अम्मा? मग कसा चिकन? आरसा तिकडं भारी दिसत, इकडून असं दिसतो, इकडून असं दिसतो, कुठून पण बघा मी कालाच दिसतो. अरे निघाची वेळ झाली रे, चला बुड्ड्या. तुला पैसे देणार नाही मी, मी मामा हो, मामा पैसे दे नाही, जा लवकर घेऊन ये पटकन. मला माहिती कुठे ठेवला असेल तो.
रिक्षा.
चला तर तुम्हाला बाय करतो, bye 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 bye. आता इथून जाऊ आपण रोहनला, रोहनला भेटून या थोडासा, जास्त नाही थोडा. तर मित्रांनो आपण जिथं गाडी पार्किंग करतो ते पण आपले फॅन्स आहेत. चांगली सोय केली उत्तम हा आमच्या पार्किंगची. रेग्युलर आपले व्हिडिओ बघतात, तुम्ही बोलता वेळ लावाल, असू दे, लागलाच पाहिजे. <laughs> चला हे रुहान कडे जायचे ना आपल्याला. ओ खुशी खुशी काय एवढी लागते रे तू मामाच्या बोलायला? के ग तिकडून येत आणि पायी यायला लागला का? हा जाग्यावर सांगतो तुला मी, नंतर बोल तुला बोलत पोचवायला.
तल्यावरून बुडत पोहत पोहत यायला लागल.
चला रुहानला भेटूया. रुहान भेटल्याशिवाय आपल्याला काय जीवच जाणार नाही आपला. नंतर चटपट्या पाहिजेत.
तो चिपकू
चिपकू येतो चिपकू.
चिपकली
काय करतो दादा तिथे गेल्यावर? दादूसला पुरं पाठवलं उठू आला.
नाचतच सुटल, असं असं करत. मामा आला, मामा आला.
तुम्ही एकदा हो भारी गेलता.
मस्त गेला त्या काय, मस्त त्या मागच्या वेळेस गेलेला तेव्हा त्याला जाम मज्जा आलेली.
ते खाली मांजर आडवी. क्रियांश ना रुहान्सला भेटायला आलो. रुहान्स आपला ना तो, त्या नावा पण अशी ना क्रियांश रुहान्स ना, तोच झोपलाय.
रुवान कियन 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 कियन.
झोपून दे, उठू नको अजिबात त्याला. असं म्हणजे त्याला नंतर बघल ना तो बोला आया मामा गेला रे, येऊन गेला, झोपू दे. नाही का लय मस्ती करत होत, झोपलं ते आता.
Hello guys, hello guys,
हा बोल, काय बोलतो बोल. हा hello guys, I am Sunny.
नको उठू, नको उठू त्याला झापाक झुपूक. सूरज चव्हाण गोलीगत धोका. चला लवकर आटपाना, लगेच निघा.
इजे इजे काढ इजे.
ताईचा घर म्हणजे भाऊजींचा लगेच डकावून बघायला लागलं. भाऊजी बांधली घेतले असा इकडे इकडे त्यांचे.
बरं.
हा
ती टाकी कोसळलेली बंद.
बांधता बांधता ठुसका माल आहे काय? नाही ना, जर चांगला वापरा असा नको.
यो हॉल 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 हॉल.
हॉल आहे का माहिती? दुसरा काय, दुसरी माहिती काय देतो सांग.
यो काय? यो देवघर
देवघर. हा दे पटकन. अजून दुसरा
आणि यो रूम
हे रूम.
आणि यो मम्मीचा रूम आणि यो बाथरूम आणि यो पण रूम.
हा बात हे पण.
यो टिंग्याचा आणि लक्षाचा रूम आणि यो
अरे किचन आहे तो, किचन टोनगिया रूम सांगतो नाही रे, किचन आहे तो.
रूम. त्याला विचार,
काय तू करतोस मग सगळं रूम ना, मग किचन कुठं?
याला विचार ना मग लक्षात. अजून वरचा झालाच नाही.
हं
किचन वरती आहे भागल.
वर्षा किचन.
हा
तू इंजिनियर नाही होणार, तू खोटा इंजिनियर आहेस. बंडाल बंडाल इंजिनियर हो बंडाल.
यो मम्मीचा रूम, यो मम्मीचा रूम, यो बाथरूम.
अटॅच आहे का? मास्टर मास्टर बेडरूम.
मग बाथरूम बाथरूम दाखवतो जाऊन. Bathroom bathroom.
ए
ते मामाला आवाज दे.
हॅलो गाईज बोल, हॅलो गाईज.
बोल,
बोल बोल.
आवाज दे. अरे
ए रुद्र, तो बघ तो त्यांचा हिरो बघ.
बघतो का तू आप्पाची व्हिडिओ ला बोलतो?
हा बघतो.
हाय
हो
सांग मामाला विचार का द्यायली.
तू कोणती व्हिडिओ बघतो रे? कोणती व्हिडिओ होता?
मामाचे.
तुझे मामाजी. अरे आपा मामा बोलतो ना.
आपा मामा बोलतस ना.
चालेल, चल चल, bye
बाय काय bye कर, बाय कर मामाला.
bye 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 bye. आला नाही तो गणपतीना. चला तुमची बरोबर रजा घेतो आता. Bye bye.
मामा माझी पण पाठव, त्याची पण पाठव.
तुझी दोघांची पाठवतो नेहमी सारखा. Bye bye.
Bye.
बरं रोज येऊन बाय करतो. बोला घेऊन जा. बाय कर. हो चल बाय. काकीने गिफ्ट आणलाय.
मम्मीला ना.
यस, तुला तुला गिफ्ट आणलाय गे. सो फायनली मित्रांनो आम्ही आता पोहोचलो जवळपास किती 7:30 ला पोहोचलो घरी, कारण तर आम्ही एवढी शॉपिंग केली तुम्हाला तिकडे नाही दाखवले, कारण तर आम्ही मध्येच जरा गचकाला पण थांबलो ना.
काय ग या काय काय खाऊन आल्या दादा?
लसूण सोली घेतलात लसूण.
खाल्लाय ना पेपर आम्हाला दाखवायला आणले.
हे कोणी काकी तुम्ही कला आणला इकडं?
अरे मला संपलंच नाही, दाढ दुखायला लागली ना.
काय संपला नाही.
पान पान आहे तो, गोड पान आहे, गोड पान आहे, मिठ्ठा पान आहे.
नाही नाही नाही, खोटी बोललो आणलाय.
सो तशू बाय बाय.
Bye bye.
किती नाही ते वहिनीने घेतलं.
इथेच ब्लॉगचा एंड करतो. चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जे नवीन असतील त्याही लगेच करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चांगल्या चांगल्या कमेंट करा, वाईट कमेंट करू नका.
आपल्याला घेतलं आमका 200 200 रुपये.
सो बाय बाय, भेटू दुसऱ्या दिवशी दुसऱ्या ब्लॉग मध्ये, नवीन ब्लॉग मध्ये. बाय.